नमस्कार मित्रांनो, आता खोंड चारून झाले तर आता आम्ही इथं बांधलंय. बघू शकता आपला खोंड दावणीवर बांधलेला आहे. बघू शकता हे आपला खोंड आहे. बघून घ्या संपूर्ण व्हिडिओ. हे आपला खोंड आहे, हे आपलं खोंड बघितलं. आणि माग आपल्या म्हैस दिसते की मित्रांनो, आपली ही म्हैस आहे. आता गाभण आहे, आता हळ झालेली म्हैस आहे. आता ह्याला चारून बांधलेला आहे मित्रांनो. आता जेवण वगैरे करायची, पुन्हा बैल सोडायचे. आपले बैल पण तुम्हाला दाखवून देतो मी. तर चला व्हिडिओमध्ये आपल्या शेवटपर्यंत राहा. हे आपलं खोंड आहे आपल्या मागं दिसतं ना, हे विक्रीसाठी आहे मित्रांनो नक्की. आणि आपलं मागं आपण गवस लावलेला आहे घास जनावरांसाठी, बघून घ्या मित्रांनो. आता चांगला फुटून आलेला आहे. आपण लई जास्त काय लावलं ना, आपल्याला शेती काय जास्त नाही, दोन एकर शेती आहे, आपण दुसऱ्या शेती वगैरे करतो. ही बाजूला आपलं ऊस आहे मित्रांनो, बघून घ्या, बटेने केलेलं शेत आहे. आणि वरती जी बघता नाही तुकडा, ह्याच्या वरती हे आमच्या चुलत्याचा आहे मित्रांनो, बघून घ्या. आपण काय खोटं सांगत नाही, आपल्याला दोनच एकर शेती आहे. आपण तरी पण आपण जनावरं पाळायचं आपल्याला चांगला छंद आहे म्हणून आपण पाळतो. बघून घ्या, ही आपली चुलत्याची शेती आहे, आपणच करतो हे पण. हे आपले चुलते आहेत, लहान चुलते. हे आपले म्हैस वगैरे चारतात, त्यांना जास्त काय काम होत नाही, आपण फक्त त्यांना म्हैस चारायला लावतो. बघून घ्या, हे आपले चुलते आहेत. हम्म. आपले हेल्प करते ते. हे आपले आंब्याचं झाड आहे मित्रांनो, मीच लावलेलं आहे. आता एवढा मोठा झाला, आता या वर्षी आंबे लागले होते थोडेफार, थोडे काय गळून गेले मित्रांनो, बघून घ्या. आणि हे आपला शेड आहे मित्रांनो, बघून घ्या, जनावरांसाठी मागं गरिबीतून केलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. आता पुढल्या वर्षी जरा चांगला माळाची विचार चालू, अँगल वगैरे आणून मारू मित्रांनो. आता थोडं सोयाबीन वगैरे पिकलं तर आपल्याला. आणि हे आपलं हौद आहे मित्रांनो, बघून घ्या, जनावरांसाठी आपण आणलेलं आहे. दिसायला ना आपल्या मागं हौद स्वच्छ करून आपण भरलेला आहे, बघून घ्या. हे आपली एवढी शेती आपल्याला, आपला बोर वगैरे आहे आपल्या दोघात, बघून घ्या. हे आपली शेती आमचे पण तुम्हाला आपले बैल पण दाखवतो मित्रांनो. बैल बघूया आपले. आता बैलाला चारायला सोडायचं मित्रांनो, जेवण वगैरे करून. तर तुम्हाला दाखवतो आपली बैलजोडी, बघून घ्या. आपली बैलजोडी आवडली तर आपल्याला कमेंट करा. बैलाला आता सकाळ धरून सोडले नाही मित्रांनो, अगोदर खोंड चारले, तर बैल चारायचे मित्रांनो, बघून घ्या. हे आपली बैलजोडी आहे, दिसली ना, ही आपली बैलजोडी. ह्याचं नाव हनमे आहे मित्रांनो, बघून घ्या. आता ह्यांना धुवाय धुवायचे पण आहे मित्रांनो. आता थोडं चारून घेतो आणि पुन्हा धुतो. बघा, ही आपला ह्याचं नाव रेशमी आहे आणि ह्याचं नाव हनमे आहे. ही आपली बैलजोडी आहे मित्रांनो. तर आपली बैलजोडी वगैरे आपली शेती आवडली तर तुम्ही आपल्याला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. बघून घ्या, आपण आपल्यापाशी बैल आहेत, ती आपल्याला छंद आहे. एक म्हैस पण आहे आपली. हे इकडं आपली झाडं आहेत बघा लावलेली, अंजीर वगैरे लावलेलं आहे. इकडं गवत आहे एवढं आपलं लावलेलं, एक दहा बारा काकऱ्या गवत लावलेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. चांगलं फुटलंय, बघून घ्या. हा ना, चांगलं फुटलंय ना, बघून घ्या. आता चांगलेच फुटले गवत वगैरे, जनावर टाका येते पोळ्या पुस्तर. तर आपल्याला चांगला छंद आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आज आम्ही आमच्या शेताकडे आलेलो आहोत. आमच्यापाशी खोंड आहे सहा दात दाताला, तर कामाला झुपलेला आहे गाडीला वगैरे. तर बघू शकता, जर तुम्हाला घ्यायचं असलं तर आपल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण नवनवीन बाजाराचे व्हिडिओ टाकत असतो तो. आणि आता पाटोदाचे व्हिडिओ टाकणार आहोत रविवारी, बघू शकता. ही माझा दोस्त आहे, तर ह्याच्या अंगावर आपला खोंड चाललं आहे, कारण ती ओळखीते ना माणसाला, एकदम खिल्लार जातीचा खोंड आहे. बघून घ्या, पास पडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्हाला घेण्यासाठी आम्ही नंबर पण देऊ, नव्वद एकवीस चौऱ्याण्णव एकोणपन्नास ब्याण्णव या नंबरवर तुम्ही संपर्क करून आपला खोंड खरेदी करू शकता. तर बघा मित्रांनो, कसं चरत आहे खोंड, आता सोडलेला आहे तुरंत. तर नवीन माणसाला मारा येते ते ना, तर जुन्या मा- तर दोन चार दिवस सांभाळलं तर मारतच नाही ती बिलकुल. तरी आपलं सोयाबीन वगैरे बघा कसलं आलं, जरा कडवळ जरा पिवळं पडले, मका चांगली आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. हे आपलं थोडंसं पडक आहे चारण्यासाठी आपल्या बैलाला, बघून घ्या. तर इथं चराय सोडलेलं आपलं खोंड आहे, बघा कसलं आहे खोंड आपलं. पास पडलं तर तुम्ही मागू शकता. तर कसं मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही आपल्या कमेंटमध्ये सांगा. जर तुमच्याकडे पाऊस असेल तर सांगा आम्हाला पण. आमच्याकडे आता सध्याला थोडं उघडलेलं आहे, खूप चांगली सोयाबीन वगैरे आलेली आहेत, बघून घ्या. आता फवारणी वगैरे चालली आमची. तर तुम्ही मित्रांनो कुठून राहताय आम्हाला सांगा, गावाकड पुण्याकड. तर आम्ही तर गावाकडेच राहतो. जर तुम्हाला आमची शेती आवडली, आमची बैल, आमच्याकडे दुसरे दोन बैल आहेत ते बांधलेले आहेत, तर एकट्याला चरायला सोडले आम्ही याला, बघू शकता. अंडीला आहे अजून, याला चमटेल नाही, इकायचं पण आहे याला. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असं सबस्क्राईब करून घ्या.